नमस्कार, मी राजेंद्र गुणारकर, संचालक, माध्यमशास्त्र संकुल, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड. या संकुलामध्ये मास कम्युनिकेशन अँड जर्नलिझम आणि MA electronics media असे दोन पदव्युत्तर अभ्यासक्रम चालतात. या अभ्यासक्रमाला कुठल्याही शाखेचा पदवीधर हा प्रवेश घेऊ शकतो. एक आमच्याकडे जो अभ्यासक्रम आहे तो इलेक्ट्रॉनिक मीडिया. आपण सगळेजण जाणता की इलेक्ट्रॉनिक माध्यमांना आज मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे आणि TV असेल, रेडिओ असेल, OTT platform असतील किंवा लोकल चॅनल्स असतील, या सर्वांमध्ये आपल्याला जर करिअर, चित्रपट असेल, या सर्वांमध्ये करिअर करायचं असेल तर त्याचं यथायोग्य प्रशिक्षण अत्याधुनिक स्टुडिओ आणि चांगल्या साधनांच्या आधारे इथं दिलं जातं. आणि दुसरा जो अभ्यासक्रम आहे मास कम्युनिकेशन अँड जर्नलिझम, या अभ्यासक्रमामध्ये जाहिराती असतील, डेव्हलपमेंट कम्युनिकेशन असेल, एडिटिंग असेल, ह्या सगळ्या गोष्टी इथे शिकवल्या जातात, प्रात्यक्षिकासह शिकवल्या जातात. अनुभवी प्राध्यापक आणि सुसज्ज अशी इमारत आणि साधनसामुग्री याच्या साह्यानं इथं यथायोग्य प्रशिक्षण दिलं जातं. मी आपल्या सगळ्यांना आवाहन करेन की याचा लाभ घ्यावा आणि हा अभ्यासक्रम पूर्ण केल्याच्यानंतर रेडिओ, TV, चित्रपट या विविध क्षेत्रामध्ये आपल्याला करिअर करण्याची संधी देखील आहे.